हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर मला खूप आज आनंद झालेला आहे, कारण तुम्हा सर्वांचं मला खूप प्रेम मिळत आहे. खूप लोक माझ्या जे वेट लॉस जर्नीज आहे त्या व्हिडिओला कौतुक करत आहेत. हे सगळं ऐकून ना खूप छान वाटलं की आपण जे केलं त्याची पोचपावती जर आपल्या नवीन फॅमिली मेंबरकडून मिळत असेल तर ह्याचा आनंद खूप मोठा आहे माझ्यासाठी तर. आणि तसंच माझ्यासारखी तुमच्या सगळ्यांची स्वप्न पूर्ण व्हावी, कारण वेट लॉस झाल्यानंतर खूप मोठं अचिव्हमेंट केल्याची फील येते. तशीच तुम्हा सर्वांची लवकरात लवकर होऊ दे ही माझ्याकडून तुम्हाला सदिच्छा आहे. आणि मला भरपूर कमेंट्स येत आहेत की ताई तुम्ही एक्सरसाइज काय करत होता आणि तुम्ही डाएट काय करत होता. तर एक्सरसाइजची व्हिडिओ आपण सोमवारपासून सेक्शन चालू करणार आहोत. एक्सरसाइजचे जे सेशन आहे ते सोमवारपासून चालू करणार आहोत. 5:30 वाजता लाईव्ह आपण एक्सरसाइज करणार आहे. तर कुणाला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल त्यांनी जॉईन व्हा. सोमवारीपासून 5:30 वाजता टायमिंग फिक्स केलेला आहे. आणि मला आनंद ह्याच गोष्टीचा आहे की तुम्हालासुद्धा वेट लॉस करायचा आहे, कारण खरंच हेल्थ खूप महत्त्वाची आहे. स्वतःकडे लक्ष द्या, काम करा, भरपूर काम करा. काम केल्याशिवाय तर कोण पैसे आणून देणार नाही, पण त्याच्यासोबत स्वतःकडे लक्ष द्या, कारण जितकं पैसा महत्त्वाचा आहे तितकं हेल्थसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि आता आपण मेन टॉपिकवर येऊया की मला भरपूर म्हणजे भरपूर कमेंट आलेत की ते डाएट काय करायचं. तर मी माझं डाएट काय करत होते ते पहिल्यांदा तुम्हाला सांगते. मी सकाळी उठायचे, उठल्यानंतर पहिल्यांदा मी लिंबू पाणी घ्यायचे. मला थोडेफार कमेंट आले की लिंबू पाणी सहन होत नाही किंवा त्याचं काहीतरी तुम्हाला इफेक्ट होतो, बॅड इफेक्ट होतोय, तर तुम्ही मग जिरा पाणी प्या, दालचिनीचं पाणी प्या, जिरं, ओवा, बडीशेप याचं पाणी प्या. ते काय करायचं तर रात्रभर अर्धा अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा आणि बडीशेप अर्धा चमचा रात्री झोपताना पाण्यामध्ये, एक ग्लास पाण्यामध्ये सगळं एक एक अर्धा चमचा भिजवून ठेवायचं आहे. छान असं सकाळी उकळायचं आहे, गाळून प्यायचं आहे. जिरं पाणीसुद्धा सेम, एक चमचा जिरे रात्री पाण्यामध्ये भिजवायचे आहे छान असं, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी छान असं उकळून गाळून पाणी प्यायचं आहे त्याचं. आणि त्याच्यानंतर आपण उठल्यानंतर ते पाणी प्यायचं. त्याच्यानंतर लिंबू पाणी घेत होते मी. लिंबू पाणी घेतल्यानंतर सकाळचं एक्सरसाइज घ्यायचे. एक्सरसाइज झाल्यानंतर मग मी जिरं पाणी प्यायचे. जिरं पाणी पिल्यानंतर एक अर्धा तासानं सब्जाचं पाणी प्यायचे. सब्जा पाणी प्या, कंपल्सरी प्या सगळ्यांनी. ज्यांना मेंटेन ठेवायचं त्यांनीसुद्धा प्या. अर्धा अर्धा चमचा एक 2 तासापूर्वी भिजवून ठेवा, छान असे ते फुलतात.
त्याच्यानंतर प्या. आणि ज्यांचं वेट आता मेंटेन आहे त्यांनी दुधासोबत घ्यायला काही हरकत नाही. अर्धा ग्लास पाण्यामध्ये आपण ते भिजवलेलं असते, त्यामध्ये अर्धा ग्लास तुम्ही पाणी ॲड करा. आता मी दूध कंपल्सरी अर्धा ग्लास पित आहे, कारण आपल्याला हेल्दी लाईफ जगायचं आहे. आता वेट आपलं कमी झालेलं आहे, तर आपण थोडंफार आणि चेंज केलं पाहिजे. तर आता आपण मेन मुद्द्यावर येऊया की डाएटमध्ये काय काय घ्यायचं आहे. तर ते झालं. त्याच्यानंतर मी सकाळी 9 वाजता 2 भाकरी, स्प्राउट्स, 1 ग्लास ताक, जी घरी बनवलेली भाजी आहे ती घ्यायची, डाळीच्या भाजी खायचे, परत ह्याचं पालेभाज्या, आपल्या पालेभाज्यासुद्धा मी घ्यायचे. तर भाज्या भरपूर खावा, भाकरी कमी खावा, जेणेकरून प्रोटीन्स फायबरची आपल्यात कमतरता भासणार नाही. आणि त्याच्यानंतर मग दुपारी मग मी 2-3 वाजता फुटाण्याची डाळ खायची 1 वाटी. जर तुम्हाला फुटाण्याची डाळ खायची नसेल तर तुम्ही एक फ्रूट खावा, नॅचरल शुगर असते, जेणेकरून शुगर लेवल आपली कमी होणार नाही. आणि मी अनेक व्हिडिओ बनवणार आहे की फळं कोणती खायची नाहीत, चिक्कू खायचं नाही, द्राक्षे खायचे नाहीत, हे लक्षात ठेवा, कारण त्याच्यामध्ये शुगरची इंटेक म्हणजे त्याच्या शुगर लेवल ही त्या फ्रूट्समध्ये जास्त असते, त्यामुळे ते इंटेक केल्यामुळं आपल्या जे डाएटमध्ये ना त्याचा इफेक्ट होत नाही, म्हणजे वेट लूज होत नाही, मेंटेन राहील पण वेट लूज होणार नाही. आणि त्याच्यानंतर मग मी 5 वाजता जेवायचे, 2 भाकरी, परत सलाद, स्प्राउट्स खायचे. आणि संध्याकाळचं मी ताक घ्यायचे नाही, मी फक्त सकाळीच ताक प्यायचे, संध्याकाळी घेत नव्हते मी. आणि ग्रीन टी प्या तुम्ही 4 वाजता, त्याचासुद्धा फरक होतोय, भरपूर फरक पडतोय. 4 वाजता ग्रीन टी घ्या, 5:30 वाजता जेवण घ्या, 2 भाकरी, भाजी जी घरात बनवलेली आहे ती, स्प्राउट्स घ्या, बस होतंय. तेवढं आपल्याला इतकी काय खायची गरज नाही आहे, तेवढं सफिशियंट आहे आपल्याला जेवण. आणि रात्रीचं 8पर्यंत पाणी प्या, म्हणजे तेवढे पाणी प्या. जर रात्री तुम्हाला पाण्याची गरज लागली तर प्या, असं काही नाही की 8 नंतर पाणी कंपल्सरी प्यायचं नाही आहे, पण 6 नंतर जेवायचं नाही आहे, हे मात्र कंपल्सरी सगळ्यांनी स्ट्रिक्टली लक्षात ठेवायचं आहे की 6 नंतर मी सांगितलं असं तोंडाला अगदी कुलूप, फक्त वॉटर घ्यायचं, त्याच्या व्यतिरिक्त काही घ्यायचं नाही. आता अनेक मला कमेंट आलेली की ताई मी नाश्त्याला हे खाते, नाश्त्याला मी म्हणजे धिरडे खाते, असंही मला कमेंट आली. त्या लोकांसाठी सांगायचं आहे की सकाळी मी जसं सांगितलं तसंच सेम लिंबू पाणी, त्याच्यानंतर जिरं किंवा दालचिनीचं पाणी, दालचिनी मिक्सरला ग्राइंड करून घ्या, ते पावडर उकळा आणि ते प्या. डायरेक्ट दालचिनी उकळताय तर वेस्ट जाते दालचिनी विनाकारण, त्याची पूड करून मग घ्या, त्याचा फायदा होईल आणि विनाकारण दालचिनी वेस्ट जाणार नाही. आणि नाहीतरी ओवा जिरं आणि बडीशोप ह्याचं पाणी घ्या.
त्याच्यानंतर सब्जा कंपल्सरी, सब्जाचं पाणी कंपल्सरी घ्यायचं आहे. आणि राहिला भाग की तुमचा नाश्त्याचा, नाश्त्यामध्ये काय घ्यायचं? नाश्त्यामध्ये उपीट, पोहे किंवा धिरडे किंवा आपण म्हणतोय की धपाटे, असं काही नाही घ्यायचं नाश्त्यामध्ये. डाएट करतोय ना तर मनापासून करा, स्ट्रिक्टली करा. तुम्ही म्हणाल ताई असं कुठं असतंय का, नाश्ता हा केलाच पाहिजे. नाश्ता केलाच पाहिजे, मी म्हणत नाही आहे नाश्ता बंद करा, पण तुम्ही त्याच्यामध्ये स्प्राउट्सची भेळ खावा, खूप छान टेस्ट लागते. म्हणजे काय करायचं तर आपण कडधान्य भिजवलेलं असतोय, त्याला मोड आलेली असत्या, त्या मोड आलेल्या कडधान्यांना मस्तपैकी कोथिंबीर, कांदा चिरून घ्या, टोमॅटो चिरून घ्या, काकडी त्यात घाला अगदी बारीक कट करून, गाजर घाला आणि त्याच्यानंतर चाट मसाला थोडासा हे करा, काला नमक घाला जेणेकरून चव येते, थोडंसं मीठ घाला, थोडंसं घरगुती लाल तिखट स्प्रेड करा त्याच्यावर आणि लिंबू अर्धा पिळा. आणि शेंगासुद्धा स्प्राउट्समध्ये तुम्ही भिजवून घातला तरी छान इफेक्ट पडतो त्याच्यावर. तर हे सगळं स्प्राउट्स असतात, ते मी सांगितलं तसं त्याची भेळ करा, खूप छान टेस्ट लागते. म्हणजे खरंच तोंडाची चव बदलतं आपल्या. आणि जर तुम्हाला दररोज स्प्राउट्सची भेळ जाणार नाही, थोडंसं चेंज पाहिजे, एक दिवस स्प्राउट्स खावा, बस ते सुद्धा नको आहे. एक दिवसची तुम्ही अर्धी वाटी सगळे ड्रायफ्रुट्स दोन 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 काउंट करायचे, अक्रोड असू दे, खजूर असू दे, जे काही ड्रायफ्रुट्स आहेत दोनच घ्यायचे, जास्त नाही, अर्धी वाटी होतंय ते. ते काय करायचं, ते रात्री भिजवायचं पाण्यामध्ये आणि सकाळी ते पाणी तुम्ही प्यायचं सुद्धा जे भिजवलेलं असतंय. म्हणजे रात्री आपण जे अर्धी वाटी स्प्राउट्स हे सॉरी ड्रायफ्रुट्स घेतोय ते तुम्ही आपण रात्री जे भिजवतोय ते स्वच्छ असं वॉश करायचं आणि भिजवायचं. ते पाणी सकाळी आपण प्यायचं, त्याच्यामध्ये खूप छान ताकद असते, ते सुद्धा आपल्याला मिळतं, त्याचे फायदे आहेत आपल्याला. आणि जे आहे ते बदामचं जे वरचं साल आहे ते काढून घ्यायचं, सगळे ड्रायफ्रुट्स खायचे मस्तपैकी, खूप छान एनर्जी येते आपल्याला, सफिशियंट आहे तेवढं, तो सुद्धा नाश्ताच आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बेदाणे इन्क्लूड करा, जे काही ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये मी कोणतंही तुम्हाला स्किप करा म्हटलेलं नाही, सगळे ड्रायफ्रुट्स दोन दोन घ्यायचे, रात्री भिजवायचं, सकाळी ते खायचं. स्प्राउट्स घ्या, स्प्राउट्सची भेळ घ्या, बास आहे, इतकं सफिशियंट आहे, अजून काय नाश्त्याला खायची गरज नाही आहे. त्यानंतर 12-12:30 तुम्ही भाकरी खावा, भाकरी खायची नसेल तर फुलके घ्या, पण बिनतेलाची चपाती म्हणजेच फुलकेच घ्या, चपाती घ्यायची गरजच नाही, पटकन होतंय. 2 फुलके घ्या छान असे, परत काकडी घ्या, गाजर घ्या सलाद म्हणून, टोमॅटो घ्या, बीट घ्या, खूप ऑप्शन आहेत आपल्याकडे. म्हणजे जे कारणं सांगतात ना लोकं, नाही आज मला ताईंनी हे खायचं नाही सांगितलंय, अरे नाही, डाएटमध्ये खूप ऑप्शन आहेत, पण ते आपण केलं पाहिजे. दुपारी तुम्ही आपलं जे मिक्स ह्याचे धान्यांचे जे धपाटे असतात ना ते घ्या, त्याच्यामध्ये कांदा चॉपिंग करून घाला, काकडी घाला, गाजर घाला, छान असं एका कापडावर थापा आणि ते बिन तेलाचं अगदी 1 चमचा तुपामध्ये भाजून घ्या. तेल खायचंच नाही आहे आपल्याला, तुपामध्ये भाजून खावा, काही हरकत नाही. दिवसातून 1 चमचा तूप हे आपल्या बॉडीमध्ये गेलंच पाहिजे. ते डाएट चालू असू दे किंवा नसू दे, हे लक्षात ठेवा. तुपामध्ये ते तुम्ही हे करून घ्या, छान असं थोडंसं तूप लावा, वरून थोडं तूप लावा, 2 ते धिरडे किंवा धपाटे खावा, छोट्या साईजचे, मोठ्या साईजचे नाही, इतक्या माझा हात आहे ना इतक्या साईजचे खायचे आहेत, ते 2 घ्या, सफिशियंट आहे. ताक घ्या दुपारी, त्याच्याबरोबर दही घ्या अर्धी वाटी वाटलं तर. स्प्राउट्स त्या दिवशी कमी घ्यायचे, दही घेतोय ना जास्त तर स्प्राउट्स आपले कमी करायचे. हे सुद्धा छान ऑप्शन आहे, कारण दररोजच चपाती भाकरी तुम्हाला जर नको असेल तर अशा पद्धतीने करा. संध्याकाळी 4 वाजता ग्रीन टी घ्या, कारण तुमचं 12-12:30 जेवण झालेलं असते. 4 वाजता ग्रीन टी घ्या. संध्याकाळी परत 5:30लाच फुलके घ्या, धपाटे खावा किंवा भाकरी खावा, काही खावा तुम्ही, जे मी काय काय सांगितलंय त्यातलं, पण 5:30च्या दरम्यान तुम्ही घेतलंच पाहिजे. परत संध्याकाळची दही ताक घ्यायचं नाही. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की संध्याकाळी दही ताक खायचं नाही, त्याच्या शरीरावर बॅड इफेक्ट होतात, त्यामुळे ते नाही खायचं, दही ताक घ्यायचं नाही. आणि त्याच्यानंतर लोणचं अजिबात खायचं नाही, चटपटीत पापड लोणचं. मी असंच म्हणायचे की जात नाही तोंडाला जरा चव येते लोणचं घेऊया, पण मला नंतर कळलं की नाही, लोणच्यामध्ये जे घटक आपल्या शरीरासाठी डाएटमध्ये जे नको आहेत ते खूप जास्त प्रमाणात, कारण ते मुरवायला ठेवलेलं असतं, त्यात मीठ इतक्या प्रमाणात जास्त आणि ऑइल इतक्या प्रमाणात जास्त घातलेलं असतं की ते आपल्याला डाएटमध्ये गरज नाही आहे. हां, जर तुम्हाला मेंटेन ठेवायचं आहे तर कधी तर खावा, पण कुठलीही गोष्टीचा अतिरेक चांगला नाही. जेवणामध्ये दररोज लोणचं खाऊ नका, खूप हानिकारक आहे. पापडसुद्धा खाऊ नका. प्रत्येक गोष्टीला एक लिमिट ठेवा की कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केला तर ते चांगलं नाही, त्यामुळे ते तुम्ही काळजी घ्या. आता हे सांगितलं मी, माझा डाएटसुद्धा सांगितला आणि ज्यांना माझ्या रुटीनमध्ये ॲडजस्ट होत नाही तर त्यांच्यासाठी मी दुसरा डाएटसुद्धा सांगितला आहे. हे दोन्ही डाएट तुम्ही कोणतंही फॉलो करा, मी म्हणणार नाही की हे करा किंवा ते करा, पण तुम्ही करा, मनापासून करा. मला व्ह्यूज येत आहेत, भरपूर व्ह्यूज येत आहेत, भरपूर लोकांचे कमेंट्स येत आहेत. अक्षरशः मला कमेंट द्या म्हणजे तुम्हाला रिप्लाय द्यायला वेळ मिळत नाही आहे, पण मला छान वाटतंय. पण मला तेव्हाच छान वाटणार की जेव्हा मला सांगतील की ताई माझं वेट लूज झालं, ताई माझं 2 kg weight lose झालं. 2 ते 2.5 महिन्यात आपलं 10 किलो वेट लूज झालं पाहिजे, जर तुम्ही माझ्या पद्धतीने एक्सरसाइज करताय आणि डाएट घेताय. आपल्या रुटीनमध्ये डाएट इम्पॉर्टंट आहे. 80%, 80% डाएट हा खाण्यावर आहे आणि 20% आहे ते फक्त एक्सरसाइजवर आहे. त्यामुळे मी एक्सरसाइज तुम्हाला सांगतेय, तुम्ही माझ्यासोबत एक्सरसाइज करताय, ठीक आहे, मला त्यात समाधान झालं, अरे मी सांगतोय तसं सगळेजण करतायत, पण तुम्ही घरी डाएट काय करताय हे महत्त्वाचं आहे.
नाही थोडंसं आज कोणतरी आणून दिलं हे चेक कर, नाही खायचं. माझ्या मैत्रिणींना तुम्हाला मी कधीतरी त्यांचंसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाग सांगतील, त्याही बोलतील तुमच्याशी की त्यांच्या मी घरी जायचे, अगं बघ ना आज मी हे केलंय, खाजा केलेत बघ ना चेक करून, एकच घास खा गं. नाही मी सॉरी, मला नाही आत्ता खायचं, कारण मी आता जेवलेली आहे. 6 नंतर एकतर मी खात नाही, तरी पण एक घास मी एक छोटासा कण खाल्ला असता, घास म्हणणार नाही मी, छोटंसं कण टेस्टिंगसाठी खाल्लं असतं, पण आता 6 वाजून गेलेत, मी नाही, सॉरी, खरंच सॉरी, तू राग मानू नकोस, मी काय खूप वर्ष डाएट करायचं नाही आहे, मला थोडेच दिवस करायचं आहे, पण तू मला सपोर्ट कर, असं मी सगळ्यांना म्हणायचे. त्यामुळे माझ्या मैत्रिणी पण मला खूप सपोर्ट करायच्या, नको तू इतकं मनावर घेतली आहेस ना तर तू कर, आपण नंतर हे सगळं मस्त असं एन्जॉय करूया. तर आता आम्ही अशाच पद्धतीने खूप एन्जॉय करतोय, आता आम्ही स्ट्रिक्ट काय करत नाही आहे, त्यामुळे आम्ही खूप छान एन्जॉय करतोय. तुम्ही सुद्धा अशी लाईफ जगायची आहे तर थोडं स्ट्रिक्टनेस ठेवा, थोडंसं मनावर कंट्रोल करा, म्हणजे मनाला सांगा मला हे जास्त दिवस नाही करायचं, माझा टार्गेट आहे मला तिथंपर्यंतच करायचं आहे, त्यानंतर मला नॉर्मल लाईफ जगायची आहे. कारण जे लोक म्हणतात ना, मी ऐकलंय की एक्सरसाइज करताय तर जिममध्ये डाएट कंपल्सरी असतोय, तो डाएट त्यांना कंपल्सरी करावाच लागतोय, पण आपल्याला नाही करायचं, अशा पद्धतीने करा. मी 2 प्रकारचे तुम्हाला आता डाएट सांगितले आहेत, ते तुम्ही फॉलो करा, काही हरकत नाही आहे. मिक्स पिठाचे जे असते ना त्याचे धपाटे खावा, 2 मेडे एवढ्याच साईजचे 2 खायचे, जास्त नाही. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. हां, असं एकेकाला असतंय की मला भात खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, अगदी 1 चमचा भात घ्या तुम्ही, पण त्याच्यावर नका घेऊ. मी पण माझ्या जर्नीमध्ये मी भात घेतलेला नाही हे तितकंच सांगते, कारण तुम्हाला असं वाटेल की मी भात खाल्लेला, चपाती खाल्लेली नाही. मी 2-2.5 महिने खात नव्हते, पण जे 10-12 दिवस असायचे ना त्यामध्ये मी थोडं थोडं सगळं खाल्लेलं आहे. लिमिट क्रॉस केलं नाही पण खाल्लेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं करा. मी खूप मनापासून तुम्हाला व्हिडिओ शेअर करते. मला 2-3 ताईंनी म्हटलं, ताई तुम्ही किती मनापासून शेअर करताय. हो, मला रिझल्ट हवा आहे. तुम्ही किती व्हिडिओ बघितला, किती वेळ बघितला नाही, ते तुम्ही किती अंमलात आणलाय, ते तुम्ही किती करताय, हा माझा रिझल्ट आहे. त्यामुळे तुम्ही खूप मनापासून करा. तुमच्या अजून काय अडचणी असतील तर ते सांगा, मी ते त्याचं तुम्हाला उत्तर देईन. आणि एक 3-4 मला कमेंट आलेल्या की ताई मला थायरॉइड आहे तर तुम्ही मेडिसिन सांगा. सॉरी, मी नाही सांगू शकत तुम्हाला, कारण तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत, थायरॉइडचं किती पर्सेंट तुमच्यामध्ये थायरॉइड आहे, त्याच्या गोळ्या MGमध्ये मिळतात. कारण माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये मला मॅडमनी अगदी 0.25 mgच्या मेडिसिन चालू केलेल्या, पण परत नाही मला लागली गरज, पण मला प्रेग्नन्सीमध्ये केलेल्या. तर त्या किती MGच्या तुम्हाला गरजेचं आहे तर ते तुम्हाला डॉक्टरच सांगतील. आयुर्वेदिकमध्ये घ्या किंवा आपल्या लेडीज डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही त्याची मेडिसिन घेऊ शकता. पण सॉरी, मी नाही सांगू शकत तुम्हाला असं, कारण तुमच्या हेल्थचे काय इश्यू आहेत हे तुम्ही डॉक्टरांना सांगितलात. कारण मी डॉक्टर नाही आहे, मी तुमच्यासारखी सर्वसामान्य लेडीज आहे. मी माझे अनुभव शेअर करते, कारण मलासुद्धा तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुमचंसुद्धा वेट लूज व्हावं. तर आणि हे एक कमेंट आलेली की थायरॉईडसाठी, आणि त्याच्यानंतर होती की ते डाएट सांगा, एक्सरसाइज सांगा. आणि एका ताईची कमेंट होती की दुपारची झोप. हो, मी डाएट आणि एक्सरसाइजच्या माझ्या प्रवासामध्ये मी कंपल्सरी दुपारची अर्धा तासाची झोप घेतलेली आहे, कारण मी 5ला उठायचे तर आणि 2 टाईम कंपल्सरी एक्सरसाइज करत होते मी. किती? 2 टाईम कंपल्सरी एक्सरसाइज मी केलेली आहे. त्यामुळे मी खूप दमायचे आणि घरात कोणत्याही कामाला मेड नाही आहे, त्यामुळे 2 माझ्या छोट्या मुली आहेत, पसारा तर तुम्हाला माहितीच आहे, तर ते सगळं मला करायला लागायचं, स्वयंपाक, घरची कामं, दमून जायची मी, तर झोपत होते. तुम्हाला पण असा कामाचा लोड असेल तर अर्धा तास घ्या तुम्ही रेस्ट, पण जेवल्यानंतर 2 तासांनीच तुम्ही रेस्ट घ्यायचा आहे, जेवल्यानंतर रेस्ट घ्यायचा नाही. आणि जेवल्यानंतर वॉकिंग हे कंपल्सरी आहे. तुम्ही 6 वाजता जेवला तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, खूप अतिउत्तम आहे, पण त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही हलकं रनिंग म्हणते, वॉकिंग केलंच पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि जे कोण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि अजून काय तुमचे डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी हळूहळू सगळ्यांच्या कमेंट्सना उत्तर देणार आहे. कारण मला तुम्ही किती लोक बघताय डझंट मॅटर, पण रिझल्ट काय येणार आहे हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, सोमवारपासून आपण सेशन चालू करणार आहे. पण ज्या लेडीजला, हे फक्त मी लेडीजसाठी सांगते की ज्या लेडीजला पिरियड्स आले असतील किंवा पिरियडमध्ये तुम्ही अजिबात एक्सरसाइज करायची नाही, 3 दिवस कंपल्सरी रेस्ट घ्यायची आहे. किती? 3 दिवस कंपल्सरी रेस्ट घ्यायची आहे. हलका फुलका चालणं, घरातली कामं आपली होतातच, पण 3 दिवस कंपल्सरी रेस्ट. घरची कामं करा पण एक्सरसाइज नाही करायची. डाएट तुम्ही करा पण एक्सरसाइज नाही. आणि अजून काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर बाय बाय, टेक केअर.